नमस्कार. श्रीमद् भागवत कथासार स्कंध पहिला मंगलाचरण. भगवान श्री व्यास मंगलाचरण करून भगवताचा आरंभ करतात. व्यास म्हणतात, आपण सत्यरूप भगवानाचे ध्यान करायला हवे. सत्यम परम धीमही. सत्याचे ध्यान भगवान श्री व्यास क्षणाक्षणाला करतात. प्रथम स्कंदात अधिकारी कोण, अनधिकारी कोण ते व्यास दाखवतात. प्रत्येक कार्यात मंगलाचरण करतात. त्याप्रमाणे भागवतात 3 मंगलाचरणे आहेत. पहिल्या स्कंधामध्ये व्यासांचे, दुसऱ्या स्कंधामध्ये शुकदेवांचे आणि समाप्तीला सूतमंगलाचरण करतात. सकाळी मंगलाचरण करावे, मध्यान्हात व रात्री झोपायच्या आधीही मंगलाचरण करावे. कथेला बसायच्या आधी मंगल असा एक परमात्माच आहे, त्याचे नाम मंगलधाम आहे. श्रीकृष्णाचे ध्यान केले नाही तरी चालेल, पण संसाराचे ध्यान, या जगातील स्त्री पुरुषांचे ध्यान करू नका, कारण त्याने मन बिघडते. ईश्वराच्या चिंतनाने मन सुधारते. मनुष्यामधील कामवृत्ती नाहीशी झाली तर सर्व मंगलच होईल. व्यास भगवान म्हणतात, कुठल्याही एकाच स्वरूपाचे ध्यान केल्याने मनशुद्धी होते. आपली इष्टदेवता राम असो, कृष्ण असो किंवा शिवशंकर असो, स्वरूपे अनेक असली तरी ईश्वरी तत्व एकच आहे व ते सत्य आहे. म्हणून सत्यम परम धीमही असे श्री व्यास म्हणतात. सर्व देवतांची पूजा करावी, पण ध्यान मात्र एकाचेच करावे. ध्यान ध्याता ध्येय एकता होणे हेच खरे ध्यान होय. संसाराच्या जड वस्तूंचे ध्यान करण्यापेक्षा श्रीकृष्णाचे ध्यान करावे. ध्यान करता करता मन चंचल झाले तर नाम उच्च स्वरात घ्यावे. परमेश्वराचे मंगलरूप न्याहाळत त्या नामाचे कीर्तन, नाम संकीर्तन करावे. डोळे आणि मन शुद्ध होते. ज्यावेळी वाणी कीर्तन करते आणि डोळ्यांना रूपाचे दर्शन होते, त्यावेळी तुमच्यामध्ये परमात्मा शक्ती प्रवेश करते. ध्यान करण्यानेच मनोमिलन होते, ब्रह्मसंबंध होऊ शकतो. ध्यानाची परिपक्व दशा म्हणजे समाधी. समाधी खूप वेळ टिकणे म्हणजे ध्यानी व्यक्तीला जीवनमुक्तीचा आनंद मिळणे. जप ध्यान करावे. जप व ध्यानाचे महत्त्व मनावर ठसावे म्हणून ही पुनरावृत्ती केली आहे. कारण भागवताच्या प्रत्येक स्कंधामध्ये जप व ध्यानाची कथा आली आहे. ज्ञानाने किंवा भक्तीने भेद दूर करणे हेच दोन्ही मार्गांचे लक्ष्य आहे. ईश्वराचे सगुण व निर्गुण दोन्ही रूपांचे बरेच महत्त्व आहे. ईश्वर अस्वरूप आहे. तो आपण भावनेने जसा साकार करतो तसा आपल्याला दिसतो. निर्गुण रूपाने प्रभू सर्वत्र आहे. सगुण रूपाने श्रीकृष्ण गोलोकधामामध्ये आहे. इष्टदेवतेवर पूर्ण विश्वास ठेवून जगातल्या सर्व जडचेतन वस्तूंमध्ये प्रभू विराजमान आहे हा विश्वास ठेवावा. क्रिया व लीला ह्यांत फरक आहे. परमात्मा करतो ती लीला व जीव करतो ती क्रिया. क्रियेमागे आसक्ती, स्वार्थ, अहंकार असतात. ईश्वराची लीला बंधनातून मुक्त करते, कारण त्या लीलेत ईश्वराचा स्वार्थ व अभिमान यांचा स्पर्शही नसतो. परमानंदाचे दान करण्यासाठीच प्रभू लीला करतो. म्हणून व्यासांनी श्रीकृष्णाची माखन चोरी ही लीला ह्या सदरात घेतली आहे. कारण श्रीकृष्णाने चोरी केली ती त्याच्या मित्रांकरता केली, दैवी जीवांचे कल्याण करण्यासाठी केली. उत्पत्ती, स्थिती व लय हे पण लीलाच आहे. विनाश ही सुद्धा लीलाच आहे, कारण त्यात आनंद आहे. सर्वांचा द्रष्टा आत्मा मीच आहे, त्या मीचा नाश होणार नाही. म्हणून ज्ञानीपुरुष विनाशाला लीला म्हणतात. मी ईश्वराचा अंश आहे, पण ह्या मीचे अहंकारात रूपांतर होता कामा नये, हे ध्यानात ठेवले पाहिजे. गांधारीला जेव्हा श्रीकृष्ण भेटायला आले तेव्हा ती म्हणाली, माझ्या वंशात तू कोणाला राहू दिले नाहीस, आता तुझ्याही वंशात कोणी राहणार नाही. हे ऐकल्यावर श्रीकृष्ण म्हणाले, तू शाप दिलास हे चांगले झाले, कारण मीच विचार करत होतो की सर्वांचा विनाश कसा करायचा. परमात्मा शांताकार असून भुजंगावर शयन करणारा आहे. लोकांना पलंगावर निजून शांत झोप येत नाही. लय, मरणे ही पण भगवंताची एक लीला आहे. जीवाला उत्पत्ती, स्थिती मान्य आहेत, पण लय मान्य नाही. प्रभूंनी ब्रह्मदेवाला वेदतत्वाचे ज्ञान दिले. जगाची उत्पत्ती, स्थिती, लय ह्यांचे ध्यान करण्यास सांगितले. आपण भगवंताचे ध्यान करीत असता त्यात तन्मयता नसली तरी संसाराचे ध्यान मात्र करू नये. मंदिरात देवाचे दर्शन घेतल्यानंतर बाहेर ओट्यावर बसून ज्या स्वरूपाचे दर्शन घडते त्याचे थोडा वेळ ध्यान करावे. इतरांशी गप्पागोष्टी करणे टाळावे. परमात्म्याच्या ध्यानाने विघ्नांचा नाश होतो. म्हणून मंगलाचरण लिहिताना श्री व्यास लिहितात, सत्यम परम धीमही. सत्यस्वरूप परमात्म्याचे ध्यान करावे.
ज्याला जे दैवत पसंत आहे, जसे शिव, दत्तात्रेय, देवी, त्याचे ध्यान करावे. सत्य हे अखंड अविनाशी आहे. सुख दुःख, लाभ हानी यामध्ये परमेश्वराचे स्वरूप एकच आहे. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, सुखाने हर्षित न होणे व दुःखाने उद्विग्न न होणे हेच स्थितप्रज्ञाचे लक्षण आहे. श्रीकृष्णाने ते आचरणात आणले. रामाला राज्याभिषेक आणि वनवास सारखाच होता. श्रीकृष्णाला 16,000 स्त्रिया व सोन्याची द्वारका आणि या सर्वांचा विनाश हे सर्व सारखेच होते. श्रीकृष्ण उद्धवाला म्हणाले, उद्धवा, हे सर्व खोटे आहे. मीच एक सत्य आहे. मी भूतकाळात, वर्तमानात, भविष्यात एकाच स्वरूपात असतो, हे सत्य आहे. सुखी व्हायचे असेल तर सत्यस्वरूप परमात्म्यावर प्रेम करावे. जग हे असत्य आहे, त्यामुळे जगातील प्रत्येक पदार्थ दुःखरूप आहे. हे जग म्हणजे केवळ एक आभास आहे. जग अनित्य, असत्य, माया आहे असे ज्ञानीपुरुष समजतात. स्वप्नातून जागे झाल्यावर जग खोटे वाटते. ईश्वर सदा सर्वदा एकाच स्वरूपात असतो. ईश्वरावर काम, क्रोध, लोभ याचा काहीही परिणाम होत नाही. तो स्वतः आनंद स्वरूपच आहे हे निश्चित समजावे. रुपया खोटा असतो तेव्हा आपण त्याबद्दल मोह ठेवत नाही. त्याप्रमाणे जग असत्य समजून त्याचा मोह धरू नये. मिलनात सुख आणि वियोगात दुःख असते. वियोग आवश्यक आहेच असे समजून जगातल्या जीवावर प्रेम करावे. अंधारात दोरखंड सापाप्रमाणे दिसतो, पण त्यावर प्रकाश पडतो तेव्हा त्याच्या खऱ्या स्वरूपाचे यथार्थ ज्ञान होते. त्याप्रमाणेच दृश्यस्वरूप जगही भ्रमरूप, खोटे, असत्य आहे. परंतु हे जग सत्यरूप परमेश्वराच्या आधारानेच अस्तित्वात असल्यामुळे अज्ञानी मनुष्याला ते सत्य वाटते. राजाने खोट्या मोत्यांचा हार घातला तर तो लोकांना खऱ्या मोत्यांचा वाटतो व गरिबाने खऱ्या मोत्यांचा हार घातला तरी तो खोटा आहे असे लोक समजतात. जगतरूपी मोत्यांची कंठी परमेश्वराने स्वतःच्या गळ्यात घातली आहे. म्हणून जगात राहताना जग खोटे म्हणून राहावे. नमस्कार. पुढच्या व्हिडिओमध्ये भागवताचा मुख्य विषय काय, त्याचा अधिकारी कोण याविषयी जाणून घेऊ.